ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. भंडाऱ्यात न्हाली वर्षाअखेरची सोमवती अमावस्या. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा तीर्थक्षेत्र जेजुरीच्या सोमवती सोहळ्याचा आनंद आणि देवदर्शन करण्यासाठी लाखो भाविकांनी गर्दी केली होती. सोमवारी अमावस्येचा पर्वकाळ सुरू होताच पहाटेपासूनच भोपाळी आरतीला सुरुवात झाली होती. पूजाविधी संपन्न होताच दुपारी 1 वाजता जेजुरी गडावरून पालखीचे कऱ्हा नदी स्नानासाठी प्रस्थान झाले. यावेळी समस्त गावकरी, खांदेकरी, गुरव पुजारी वर्गाकडून परंपरेनुसार पालखी समजवण्यात आली होती. गाभाऱ्यातील खंडोबा म्हाळसा यांच्या मूर्तींना पालखीत ठेवून मंदिराला प्रदक्षिणा घेत येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष करीत भाविकांनी भंडाऱ्याची उधळण केली. यावेळी संपूर्ण जेजुरी गड आणि गाव भंडाऱ्यांनी न्हावून निघाला होता. संपूर्ण जेजुरी परिसरात जेजुरी पोलीस निरीक्षक दीपक वाघचौरे पोलीस यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दशरथ पुजारी, उपनिरीक्षक महेश पाटील आणि सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवल्याने कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. सोमवतीसाठी देवदर्शनाला आलेल्या भाविकांना आरोग्य विभाग जेजुरी ग्रामीण रुग्णालयाकडून योग्य तो औषध व उपचार ग्रामीण रुग्णालयाचे अधिकारी प्राध्यापक डॉक्टर प्रताप साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अनिल शिंदे, स्वप्नील निकम, प्रशांत वालेकर, महेश चव्हाण, शीतल बारवकर, डॉक्टर अजय देशमाने तसेच डॉक्टर प्रतीक्षा खोकले यांनी आपले विचार व्यक्त करत भाविकांना आरोग्य सुविधा पुरवण्याचे काम चोखपणे केले. याची देही याची डोळा सोनियाची जेजुरी पाहायला मिळाली. या प्रसंगी श्री मार्तंड देवस्थान समिती उपस्थित होती. वर्षाअखेरची यात्रा असल्याने गड भाविकांनी फुलला होता. ऐतिहासिक सरदार मल्हारराव होळकर छत्री मंदिर येथे भेट घेऊन ग्राम प्रदक्षिणा घेत पालखी 5:30ला कऱ्हा नदीवर रवाना झाली. सायंकाळच्या 2024च्या अखेरच्या सूर्यस्नानाचे दर्शन घेत मूर्तींना शाही स्नान घालण्यात आले आणि यात्रेची सांगता झाली. Maharashtra Police News 24 साठी जेजुरी प्रतिनिधी संदीप रोमन. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.